श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचा संदेश देऊ इच्छित आहेत. नीट शांतपणे ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. जेव्हा तुम्हाला अडथळे आणि प्रश्नांचा साम सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा, कारण जेव्हा तुमच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. देव म्हणतो, तू खूप काही करू शकतोस. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. पुढील दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल, तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल. तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा. लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे. देव म्हणतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे. योग्य वेळी ते होईल. देव म्हणतो, मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो. प्रत्येकजण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो. तुमचा विश्वास असेल तर गॉड is great comment करा. देव म्हणतो, समस्या सांगून रडणे थांबवा, ते सोडवण्याचा विचार करा, कारण जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही. कधीही हार मानू नका. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. देव म्हणतो, आपण हे एकटे करू शकत नाही, परंतु आपण एकत्र करू शकतो. जेव्हा तुम्ही संघर्ष करता तेव्हा माझे हृदय दुखते. कृपया तुमच्या सर्व समस्या घेऊन माझ्याकडे या. देव म्हणतो, बदल स्वीकारणे नेहमीच सोपे नसते, परंतु तुम्हाला जिथे जायचे आहे तिथे पोहोचवणे माझ्यासाठी आवश्यक आहे. बदलाची अपेक्षा करा. हे भयानक आहे, पण मी तुझ्यासोबत आहे.
बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. सर्व काही तुमच्या कल्पनेपेक्षा चांगले होणार आहे. जेव्हा तुम्ही ही अपेक्षा न करता कृतज्ञ होण्याचे निवडता तेव्हा संपूर्ण विश्व चमत्कार प्रकट करतो. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, बलवान आणि धैर्यवान व्हा. मी तुमचा देव आहे. मी सहा दिवसात जग निर्माण केले. माझ्यावर विश्वास ठेवा. मला तुमच्यावर आणि तुमच्या सर्व समस्यांवर विजय मिळवण्यात मदत करण्याची शक्ती आहे. जो माझा हा शक्तिशाली संदेश शेवटपर्यंत पाहिल तो भाग्यवंत ठरेल. देव म्हणतो, हा शनिवार तुम्हाला अशा प्रकारे आश्चर्यचकित करणार आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नसेल. तुमचे जीवन तुमच्या आयुष्यात सर्वत्र चमत्कारांनी भरले जाईल. मोठ्या अपेक्षा करा. देव म्हणतो, तुझी इच्छा पूर्ण झाली आहे. दावा करण्याची वेळ आली आहे. तुम्ही त्याची खूप वाट पाहिली होती, पण आता ती खरी होणार आहे. देव म्हणतो, तुमच्यासाठी चांगली बातमी येत आहे. हे एक लक्षण असेल की अलीकडे घडलेल्या सर्व गोष्टी वेगळ्या असूनही तुम्ही आता योग्य मार्गावर आहात. माझ्याजवळ तुझे खरे बोल आहेत. जोपर्यंत तुमची परिस्थिती बदलत नाही तोपर्यंत प्रार्थना कर. चमत्कार दररोज घडतात, म्हणून विश्वास ठेवणे थांबवू नका. देवाची कृपा सदैव आपल्यावर आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर होय, माझा देवावर विश्वास आहे, कमेंट करा. देव तुमच्यामध्ये आणि तुमच्याद्वारे सध्या जे काही करत आहे ते भविष्यासाठी परिपूर्ण तयारीत आहे, जे फक्त तोच पाहू शकतो. त्याची काळजी करू नका, त्याद्वारे प्रार्थना करा. तुम्ही सहमत असाल तर परमेश्वरी शक्ती माझ्यासोबत आहे, कमेंट करा. देव म्हणतो, तू खूप सहन केलं आहेस. मला तुला मुक्त करायचं आहे. मला तुमची मदत करायची आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. आता शांतपणे तुम्ही हे बोला, मी माझ्या जीवनात विपुलता, स्पष्टता, आरोग्य, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेचे स्वागत करतो. माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टींसाठी मी कृतज्ञ आहे आणि मला खात्री आहे की माझा दिवस खूप चांगला जाईल. जीवन चढउतारांनी भरलेले आहे, तथापि घाबरू नका, कारण मी तुझ्या सोबत आहे. तू जिथे जाशील तिथे मी असेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही खूप नशीबवान आहात. आयुष्यात तुमच्या कल्पनेपेक्षा बदल होणार आहेत. सकारात्मक राहा आणि सर्व काही ठीक होणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वतःशी धीर धरा. तुम्ही प्रयत्न करत आहात. जर तुम्हाला काहीतरी साध्य करण्यासाठी किंवा कोठेतरी पोचण्यासाठी विचार करण्यापेक्षा जास्त वेळ लागत असेल तर ते ठीक आहे. इतरांशी आणि ते काय करत आहेत याची तुलना न करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकरच तिथे पोचाल जिथे तुम्हाला पोचायचे आहे. तुम्ही सध्या माझ्या योजना समजू शकत नाही, पण लवकरच तुम्हाला समजेल. एखाद्या दिवशी तुम्हाला पाहिजे ते सर्व सापडेल, परंतु जेव्हा तुम्ही मला शोधाल तेव्हा तुमच्याकडे आवश्यक ते सर्व असेल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील एका शक्तिशाली अध्यायात प्रवेश कराल. काळ बदलेल. येथे पृथ्वीवर काहीही कायम राहणार नाही. नेहमी सावध राहा आणि शांत राहा. मी तुझे रक्षण करीन, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्हाला स्वतःसाठी स्वामींनी निवडले आहे. देव प्रेमाने म्हणतो, मी तुझ्या सोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्या समोर येत आहे. स्वामी म्हणतात, तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेची भीती वाटते आहे, म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही. आपण सेट केलेल्या मानकांना घाबरत आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझे नेतृत्व करीन. मी तुला सांभाळेन. मी तुला विजयापर्यंत घेऊन जाईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. अभिनंदन, तुम्ही हा संदेश ऐकण्यात यशस्वी झाले आहात. स्वामी तुम्हाला अनेक आशीर्वाद, चांगले आरोग्य, पैसा, शांती, आनंद देत आहेत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.